मित्रांनो, अ, तुम्हाला जर एक गोष्ट सांगा, हा हा व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत वाटल्यास नांगत राहा. मित्रांनो, आपली जी आदिवासी अ, समाजामध्ये जी काय परंपरा आहे, अ, तारपा आहे, धुमसा आहे, जी काय गौरी नाच आहे, अशा बरेच असे अ, नृत्य आहेत आपल्या आदिवासी समाजामध्ये. पण आताची पोरा अ, झाला कसा काय आता हळूहळू विसरत जायला लागला. जी वाडवडिलापासून जी काय रीत आणली होती, जी काय मी तुम्हाला सांगला काय तारपा आहे, धुमसा आहे, गौरी नाच आहे, अशा अलग अलग अशा पद्धतीचे अ, आहा नृत्य किंवा जी काय आपली समाजामध्ये जी काय देवांची जी काय पारंपरिक रीतिरिवाजी वगैरे करतात, ते आता आत्ताची पोरांनी जास्ती करून त्यावर लक्ष देत नाही. पण अ- अ- हकीकत अशी आहे काय ते परंपरावर आपल्याला जास्तीत जास्त यंग पोरांनी लक्ष द्यायला पाहिजे. कारण जी काय परंपरा आहे ना, ती हळूहळू आपल्याला पुढे न्यायची आहे. वाडवडिलांपासून जे काय वाडवडिला आहे, जी काय आपल्याला परंपरा करून जसं आलं तसं आता आपल्याला ती पुढे न्यायची आहे. आता समजायचं जर आपलेच जर ती पुढे आपले जी परंपरा आहे ती आपली जर पुढे नेली तर आपली पोरा किंवा पोराची पोरा त्यांना पण ते समजेल काही आपली आदिवासी समाजामध्ये परंपरा जी काय आहे ती अशी होत होती, तशी होत होती, अशी परंपराला नांगा मिळेल तरी तो पोर अ, समोरचा अ, वा- त्याला वाटेल की चला आपले पण अ, आदिवासी समाजामध्ये अशी अ, वाडवडील करत होते, आपल्याला पण ही अ, पुढे न्यायला पाहिजे, असं समजून आपली ती अ, जी काही रीत आहे ती आपल्याला पुढे न्यायची आहे. तर आता समजायचं सांगा गेला दुसरा की जे अ, तारपा आहे, आता बरेच आपले समाजामध्ये तारपा वाजवत, मला जास्ती नाही पण जिराक जिराक येई मला, पण आताची पोराला पण जास्ती करून तारपा पण नाही नाचता येई, <clears throat> फार कमी येई. तसा सांगा गेला तर धुमस्या, धुमस्यावर पण नाचत, पण आताची पोरं आहे ना ती पण धुमसा नाही नाचता येई, पोराहिला पोरीला नाचत नाही येई. त्याच्यानंतर गौरी, गौरी पण जास्ती करून अं, पोरीहिला पोराहिला नाचता नाही येई. आता समजा सांगा गेला एखादं एखादं गावात एक दोघं जण हवं तर हवं त्याला तोंडपाठ गाणी हवी गौरीची, नाही तर आताच्या पोराहिला पोरीला अजिबात तोंडपाठ नाही. तसाच सांगा गेला तर दुसरा अं, यो नाच, कोणचा नाच, कांबळे नाच. कांबळे नाच पण जास्ती करून नाही येत. तर कांबळे नाच अं, जी जुनी माणसं हवी त्यांना तो नाच ये, पण आताच्या पोरांना तो नाच नाही येत. माझी एकच विनंती आहे की जो यंग पोरा आहे, मी पण आहे त्याच्यात, पण आपली जी आदिवासी समाजामध्ये जी नृत्य आहे किंवा जी परंपरा आहे ती आपल्याला हळूहळू पुढे न्यायची आहे आणि आपल्याला ती टिकवून ठेवायची आहे. त्यासाठी सगळे पोरांना आणि पोरींना आणि माणसांना विनंती करतो की त्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या आणि आपली जी परंपरा आहे ती आपल्याला टिकवत ठेवायची आहे.
तर हा थोडक्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा, नाही आव- आवडला हवा तर डिसलाईक करा. जर काय वाटला तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर अजिबात नाही व्हिडिओ आवडला तर लाईक वगैरे नको करू आणि व्हिडिओ पण नको नांगू. तर हा छोट्याशी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.